हॅलो, अ, मी Dr Sameer Shelke. मी इथे साईनाथ हॉस्पिटलमध्ये consultant orthopedic and trauma surgeon म्हणून अ, गेल्या तेरा वर्षापासून कार्यरत आहे. तर सध्या मी आज बोलणार आहे की एल्डरली म्हणजे ओल्ड एज लोकांमध्ये कॉमनली जे खुब्यामध्ये फ्रॅक्चर्स होतात त्याविषयी मी बोलत आहे. तर महत्त्वाचं की जनरली घरामध्ये स्लिपरी फ्लोअर्सवर, बाथरूममध्ये किंवा स्टेअर्सवर याच्यावर पडून ओल्ड एज लोकांमध्ये जे फ्रॅक्चर होतं, जनरली याच्यामध्ये हे खुब्याचं फ्रॅक्चर खूप कॉमन आहे. असा जेव्हा फॉल होतो घरामध्ये, पेशंट्स पडतात, तेव्हा त्यांना मग नंतर उठताच येत नाही किंवा त्यांना अजिबातच पायाची मुवमेंट करता येत नाही, पायावर त्यांना ते वेट बेअर करता येत नाही, वजन घेता येत नाही. तर मग अशा केसमध्ये त्यांना जेव्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन येतात तेव्हा पहिली गोष्ट जी असते ती म्हणजे आम्ही त्यांचा एक्सरे करून बघतो. एक्सरेमध्ये आम्हाला अ, त्याचं निदान होतं की नक्की फ्रॅक्चर झालेलं आहे का किंवा काही मार लागलेला आहे का. ओल्ड एज लोकांमध्ये हाडं खूप ठिसूळ असल्यामुळे इंटरट्रोकॅन्ट्रिक फ्रॅक्चर किंवा फ्रॅक्चर नेक फिमर किंवा सबट्रोकॅन्ट्रिक फिमर फ्रॅक्चर हे फ्रॅक्चर कॉमन आहेत. मग अशा याच्यामध्ये एक्सरेमध्ये जेव्हा आम्हाला त्यांचं निदान होतं तेव्हा आम्ही पेशंटला पहिल्यांदा ॲडमिट करून घेतो. जनरली अशा केसेसमध्ये सर्जरी करावी लागते. तर त्यांचा सर्जरी आधी पूर्ण ब्लड चेकअप किंवा त्यांचा इतर E C G, two D echo, chest X-ray असा एक फिटनेस केला जातो. फिजिशियन, ॲनेस्थेशिया यांच्याकडून फिटनेस हा घेतला जातो आणि त्याच्यानंतरच सर्जरी प्लॅन केली जाते. तर सर्जरीमध्येही वेगवेगळे प्रकार आहेत. Dynamic hip screw, P F N, P F N A two किंवा बायपोलर हेमिऑर्थोप्लास्टी अशा प्रकारचे जे ऑपरेशनचे वेगवेगळे टाईप आहेत ते पेशंटला काय फ्रॅक्चर झालं आहे आणि काय त्यांना सुटेबल असेल ज्याच्यातून ते लवकरात लवकर रिकवर होऊ शकतील याच्यानुसार आम्ही सर्जरी प्लॅन करतो. जनरली सर्जरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना वॉकर घेऊन चालवण्याचा प्रयत्न करतो. काही लोक थोडेसे लवकर रिकवर होतात, काही लोक एक दोन तीन दिवस घेतात त्यांच्या वयानुसार त्यांना रिकवर होण्यासाठी. पण जनरली एक दोन ते तीन महिन्यामध्ये पेशंट हे पूर्ववत त्यांच्या जसे चालत होते तसे चालायला सुरुवात करतात. सो जरी या वयामध्ये असे फ्रॅक्चर झाले तरी घाबरून जायची काही गरज नाही आहे किंवा एकदम की आता काय होऊच शकणार नाही असं नाही आहे. सध्या खूप चांगले ॲडव्हान्सेस आहेत, खूप कमी टाक्यांच्या या सर्जरी केल्या जातात आणि पेशंटच्या रिकव्हरी खूप चांगल्या होतात आणि बरेचसे पेशंट, मॅक्झिमम पेशंट हे पूर्ण रिकवर होऊन एकदम पहिल्यासारखी त्यांची लाईफस्टाईल आहे ही ते जगू शकतात.